नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा मागच्या काळात महायुतीच सरकार असताना आम्ही ठरवलं होत आमचा मराठवाडा हा दुष्काळी मराठवाडा म्हणून ओळखला जातो आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता मराठवाड्याच्या या पिढीने या ठिकाणी दुष्काळ पाहिला पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि त्याकरता वाहून जाणारं पाणी समुद्रात जाणारं पाणी हे या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो पन्नास टीएमसी पाणी वाहून जाणारं हे गोद्यावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आणलेला आहे आणि लवकरच आम्ही हे पाणी आणण्याच्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता देऊ पहिल्या टप्प्यात पन्नास टीएमसी पाणी या ठिकाणी आम्ही आणू आणि त्यानंतर अजून पाणी आणण्याचं काम आम्ही करू मला सांगताना आनंद वाटतो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची घोषणा अनेक वेळा झाली या बीड जिल्ह्यामध्ये जे पाणी येणार होतं जे मराठवाड्याच्या हिश्शाचं पाणी होतं पण ते पाणी कुठेतरी पळवून देण्यात आलं होतं महायुतीच्या सरकारने अकरा हजार सातशे सव्वीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि आता ते पाणी आपल्या आष्टी पर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपण पोचवतोय या व्हिडिओबद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा असताच्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका